नमस्कार, मी डॉली, जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा घानोड. माझे सहकारी समृद्धी, धीरज, सिमरन आणि रिया. आपल्याला माहीतच आहे की उन्हाळ्यात प्रखर ऊन आणि उष्णतेमुळे खूप त्रास होतो. डोक्यावर सतत ऊन पडल्यामुळे चेहऱ्यावर घाम येतो, थकवा जाणवतो आणि कधी कधी उष्माघातासारखी गंभीर समस्या देखील निर्माण होते. शेतात काम करणारे शेतकरी, बांधकाम करणारे कामगार, खेळाडू, प्रवासी आणि बाहेर दीर्घकाळ काम करणारे सर्वजण या समस्येचा सामना करतात. म्हणूनच आम्ही हा मॉडेल सादर करीत आहोत.
या प्रयोगाचे महत्त्व खूप मोठे आहे. या सौर ऊर्जेचा वापर करण्यात आला आहे, जी स्वच्छ, अक्षय आणि पर्यावरणपूरक ऊर्जा आहे. या कॅपचा वापर वीज नसलेल्या दुर्गम भागात करता येतो. शेतकरी, खेळाडू, विद्यार्थी, प्रवासी आणि बाहेर दीर्घकाम करणारे लोकांसाठी ही कॅप फायदेशीर ठरते. ही कॅप ऊर्जा बचत करणारी आहे आणि हलकी असल्यामुळे सर्वांसाठी सोयीची आहे.
या स्मार्ट कॅपचे बरेचसे फायदे आहेत. या कॅपमध्ये विजेचा खर्च येत नाही, कारण ती पूर्णपणे सौर ऊर्जेवर चालणारी कॅप आहे. चेहऱ्यावर थंड हवा मिळाल्यामुळे घाम, थकवा आणि उष्माघात कमी होतो. ही हलकी, पोर्टेबल आणि वापरण्यास खूप सोपी आहे. पर्यावरणपूरक असल्यामुळे प्रदूषणमुक्त जीवनशैलीला मदत करते.
थोडक्यात सांगायचे झाले तर स्मार्ट कॅप ही एक साधी आणि उपयुक्त शोध आहे. आपल्या दैनंदिन जीवनातील उन्हाळ्याचा त्रास कमी करून आपल्याला आरोग्यदायी आणि आरामदायी अनुभव देतो. तसेच ही कॅप आपल्याला अक्षय ऊर्जेचा योग्य वापर करण्याचा संदेश देतो. धन्यवाद.
म्हणूनच आम्ही स्मार्ट कॅप हा मॉडेल सादर केला आहे.